भाजपतर्फे 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमामध्ये हर घर तिरंगा अभियान साजरं करण्याबाबत केलेल्या आवाहनानुसार भाजपतर्फे राज्यभरात 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान हे अभियान मोठ्या उत्साहात साजरं केलं जाणार आहे. 9 ऑगस्टच्या क्रांती दिनापासून ते स्वातंत्र्य दिनापर्यंत प्रत्येक घर, दुकान व कार्यालयावर राष्ट्रध्वज लावण्याचं नियोजन करण्यात आलं असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली आहे. 11 ते 14 ऑगस्ट या काळात पक्ष संघटनेच्या प्रत्येक मंडलात तिरंगा यात्रा होणार आहेत. 12 ते 14 ऑगस्ट दरम्यान महापुरुषांचे स्मारक, पुतळा परिसर, स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मारक परिसराची स्वच्छता करण्यात येणार आहे. सांगोला येथे 15 ऑगस्ट रोजी देशभक्तीपर गीतांवर समूह नृत्य स्पर्धांचे आयोजन. सांगोला शहर व तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सालाबादप्रमाणे रोटरी क्लब व इनरव्हील क्लब सांगोला यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजता बंधन पॅलेस, वाडेगाव रोड, सांगोला येथे देशभक्तीपर गीतांवर समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन्स इंजिनियर विकास देशपांडे व इनरव्हील क्लबचे अध्यक्षा सौ स्वाती अंकलगी यांनी दिली. म्हैसाळ प्रकल्पातून कोरडा नदीवरील बंधारे तलाव भरण्यात येणार, आमदार शहाजीबापू पाटील. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं कृष्णा नदीतून वाहून जाणारं पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू केलं आहे. 8 दिवसात म्हैसाळ प्रकल्पाच्या जत मुख्य कालव्यातून थेट बंदिस्त नलिकेद्वारे सांगोला तालुक्यातील गळवेवाडीपासून वाडेगावपर्यंतचे 15 बंधारे तसेच नराळे, घेरडी व हंगिरगे असे 3 तलाव पूर्ण क्षमतेनं भरून देण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. यामुळे गळवेवाडी, सोनन, आगलावेवाडी, जवळा, कडलास, बुरुंगेवाडी, आलेगाव, मेडशिंगी व वाडेगाव या 9 गावांना पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा लाभ होणार आहे. सांगोला इनरव्हील क्लबने केला जिल्हा परिषद शाळेचा कायापालट, शाळेमध्ये बसवले paving block. Inner Wheel club of सांगोलाचे अध्यक्ष सौ स्वाती अंकलगी यांच्या पुढाकारानं सांगोल्यातील प्रतिष्ठित व्यापारी सुनील पांडुरंग बुंजकर व अंकलगी परिवारातर्फे बुंजकर वस्ती येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा कायापालट झालेला दिसून येत आहे. हॅपी स्कूल या प्रोजेक्टच्या शुभारंभप्रसंगी इनरव्हील क्लब ऑफ सांगोलाच्या अध्यक्षा सौ स्वाती अंकलगी तसेच माजी अध्यक्षा सौ मंगल लाटणे, सौ माधुरी गुळमिरे, इनरव्हील सदस्या सौ अंकिता अनेकर, स्वाती ठोंबरे, सौ वंदना महिमकर, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका स्मिता शिंदे गायकवाड, सारिका गवसने, पालक सौ शीतल जाधव, सौ अंजली बुंजकर इत्यादी उपस्थित होते. फॅबटेक फार्मसी कॉलेजमध्ये मोफत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू. फॅबटेक कॉलेज ऑफ फार्मसी सांगोला येथे बी फार्मसी व डी फार्मसी अभ्यासक्रमाच्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेसाठी स्क्रुटिनी सेंटर म्हणून महाराष्ट्र शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता 12वी शास्त्र उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी बी फार्मसी व डी फार्मसी प्रवेशबाबत मोफत मार्गदर्शन केंद्र व ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज 7 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट दरम्यान स्वीकारले जाणार आहेत. तसेच डी फार्मसी प्रवेशाकरता ऑनलाईन अर्ज 8 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट दरम्यान स्वीकारले जाणार आहेत.